नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार वासुदेव काठे बोलतो. आज आपण बागेत गवत वाढवण्याचे फायदे समजून घेणार आहोत आणि तोटे क्या होतात तेही समजून घेणार आहोत. या ठिकाणी हा जो प्लॉट दिसतोय हा छाटणी होऊन याला अडीच महिन्याचा कालावधी झालेला आहे. पहिला दीड महिना गवत अजिबात वाढवलं नव्हतं, त्याच्यानंतर हे गवत वाढवलेलं आहे. यापैकी काही गवत चार फूट वाढलेलं आहे, काही तीन फूट वाढलेलं आहे, काही अडीच फूट वाढवलेलं आहे. तर हे गवत पहिल्या दीड महिन्यात जर आपण वाढवलं तर पहिल्या दीड महिना म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास दिवस पहिले तर द्राक्षवेल मोठ्या प्रमाणात जमिनीतून अन्नद्रव्य घेत असते, त्याच्याशी स्पर्धा करून हे गवतच ते अन्नद्रव्य खातं आणि बाग पिंगट पडते, व्यवस्थित वाढ होत नाही. परंतु त्या पंचेचाळीस दिवस ते पन्नास दिवसाच्या नंतर जर आपण गवत वाढवायला सुरुवात केली तर द्राक्षवेलीने जमिनीतून अन्न उचलायचं कमी झालेलं असतं आणि त्याचं काही जमिनीत खताचे घटक असतात ते गवत उचलतं आणि गवत वाढून ते जर इथंच कुजवलं तर ते जमिनीतून घेतलेले सगळे घटक आपल्याला पुन्हा जमिनीला परत करता येतात, तेही सेंद्रिय स्वरूपात करता येतात की जे अवेलेबल फॉर्ममध्ये पुन्हा झाडाला मिळतात. मात्र गवत वाढवल्यावर ते बाहेर गेलं नाही पाहिजे, ही एक महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आणि गवतात जेवढी विविधता असेल, वेगवेगळ्या प्रकारचं गवत असेल तर या ठिकाणी माठ आहे, धेंचा आहे, काँग्रेस आहे, केना आहे आणि अजूनही काही वेगवेगळ्या प्रकारचे गवत आहेत. असं मिश्र गवत वाढवलं गेलं पाहिजे तर त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला होतो. तर गेल्या पाच सहा दिवसापासून रोज या ठिकाणी पाऊस चालू आहे, तरी या ठिकाणी आपण बघू शकता ह्या चाकारीमध्ये कुठेही माती वाहून गेल्याच्या खुणा नाहीत. हा एक गवताचा मोठा फायदा असतो का ज्यांनी माती ही जी वरची जी माती आहे, वरची सहा इंचातली माती ही अत्यंत सुपीक माती असते ज्याच्या त्याच्या जमिनीतली, आणि त्याच्यातला एक इंच थर दीड इंच थर जर वाहून गेला तर पिकं नापीक, जमीन नापीक होऊन पिकं पन्नास टक्क्यापेक्षाही कमी उत्पादन देतात. काही केलं किती खतं टाकले वरून तरी त्याचा ती भर जी आहे सुपीक मातीची ती भरून निघू शकत नाही. असा हा महत्त्वाचा मातीचा थर आहे, तो आपण जपण्याकरता ह्या अशा अतिपावसाच्या परिस्थितीत ढगफुटीची अवस्था असो किंवा कुठलीही असो, अशा परिस्थितीत माती वाहून जाणार नाही हे काम फक्त गवतच करू शकतं. त्याच्यानंतर हे गवताचा दुसरा फायदा असा की इथं काल पाऊस पडलेला आहे, परवा पाऊस पडलेला आहे, इथं वरंब्यावरची ओल आपल्याला इथं दिसत आहे, तरी ट्रॅक्टर या ठिकाणी चांगल्यापैकी चालतोय, कुठे ट्रॅक्टर अटकलेला नाही. हा एक दुसरा फायदा.
तिसरा फायदा म्हणजे हे जे गवत आहे ना, हे गवत वाढताना याच्यात मित्रकिडीसुद्धा वाढतात आणि त्या मित्रकिडी मिलीबग नष्ट करतात, खातात. त्याच्यानंतर स्टेम बोररच्या खाणाऱ्यासुद्धा काही प्रजाती या गवतामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आळीला खाणाऱ्या मित्रकिडी या ठिकाणी वाढतात, त्याचा आपल्याला फायदा होतो. त्याच्यानंतर दुसरं असं की हे गवत याची वाढ पूर्ण होऊन द्यायची आणि ज्यावेळेस फळ छाटणी असते आपलं, त्या फळ छाटणीच्या एक आठ दिवस अगोदर जर आपण हे गवत याच्यावर तणनाशक जर मारलं आणि पूर्ण तणनाशक मारलं आहे तसंच कुजून दिलं तर हे जे वर आलेलं जे गवत आहे ह्याचं सगळं हळूहळू सेंद्रिय कार्बात म्हणजे शेणखत दिल्यानंतर ते कुजल्यानंतर जो पदार्थ तयार होतो त्याच्यात याचं रूपांतर होतं आहे. तर आणि म्हणजे खतातच रूपांतर होते आणि त्याच्या खाली ज्या जमिनीच्या खाली गेलेल्या मुळ्या आहेत त्या मुळ्या जमिनीतच कुजल्या जातात आणि जमिनीत कुजून जमिनीत शेणखताची मात्रा सर्वत्र वाढते. आपण शेणखत टाकतो फक्त या ठिकाणी या दोन्ही झाडाच्या मध्ये शेणखत टाकतो आपण, पण ज्या वेळेस ह्या असं गवत वाढवतो तेव्हा ते तणनाशकाने नंतर मारल्यानंतर त्याच्या मुळ्या सर्वत्र पसरलेल्या असतात, त्या मुळ्या खाली जमिनीत कुजतात आणि कुजून सगळ्या एकन एक घनफुटात एकन एक चौरस फुटात त्याचा शेणखत म्हणून आपल्याला त्याच्या मुळीचा फायदा होतो आणि तो आपल्या द्राक्षाच्या मुळ्या वाढण्याकरता, द्राक्षाचं आरोग्य सुधारण्याकरता, द्राक्षाचा दर्जेदारपणा मिळण्याकरता, द्राक्षाचं वजन मिळण्याकरता त्याचा निश्चितच आपल्याला चांगला फायदा होतो. गेल्या चाळीस वर्षापासून आमची ही प्रॅक्टिस आहे आणि म्हणजे एकोणावीसशे ब्याऐंशी सालापासनं जसं मी शेतीला लागलो एक्क्याऐंशी ब्याऐंशीपासून ही प्रॅक्टिस आहे. तर अशाच रीतीने दरवर्षी गवत वाढलेलं असतं. फक्त बागेत चालताना आपल्याला सापाची भीती म्हणून अगदी जपून एक एक पाऊल पाहून टाकावा लागतो, तर ते आपण तेवढी काळजी घेणं गरजेचं असतं. एकदमच अपघट राहून जर चाललं तर धोका होऊ शकतो, ही एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आणि असे वेगवेगळे जे फायदे हे आपण समजून हे गवत वाढवलं पाहिजे. गवत वाढून इथंच ते तणनाशकाने मारून इथंच कुजवलं पाहिजे, तर त्याचे निश्चितच आपल्या जमिनीला सुपीक करण्याकरता, जमिनीला सकस करण्याकरता, जमिनीला सजीव करण्याकरता फायदे होतील. सजीव जमीन म्हणजे कसं? सजीव जमीन म्हणजे ह्या जमिनीत ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी आणि बॅक्टेरिया का ज्या उपयुक्त आहे त्या वाढण्याकरता सेंद्रिय कर्बच लागतो. बुरशी वाढायची असेल उपयुक्त तर सेंद्रिय कर्ब लागतो. जीवाणू म्हणजेच बॅक्टेरिया जर वाढायचे असतील तरी सेंद्रिय कर्ब लागतो. तो सेंद्रिय कर्ब आपण एवढा शेणखतातून देऊ शकत नाही. तो ते हे गवत जेव्हा कुजतं, गवताच्या मुळ्या जेव्हा कुजत्या तेव्हा तो सेंद्रिय कर्ब या ठिकाणी बूर उपयुक्त बुरशी आणि उपयुक्त जीवाणू म्हणजेच मायक्रोफ्लोराकरता उपयोगी ठरतो. आणि आपली बाग, आपली जमीन सकस सजीव आणि सुपीक होते. आपलं पीक दर्जेदार येतं आणि कमी खतात येतं. ही एक महत्त्वाची जी गोष्ट आहे ती ही गवतानीच साध्य होते. याला दुसरा कुठलाही पर्याय नाही. म्हणून या प्रकारे आपण गवत वाढवलं पाहिजे आणि फळ छाटणीच्या आठ दिवस अगोदर ते आपण तणनाशकाने मारलं पाहिजे किंवा तणनाशकात वापरायचंच नसेल तर मजूर उपलब्ध असले तर हाताने कापून दोन्ही झाडाच्या मध्ये खोडावर पडणार नाही असे तुम्ही टाकू शकता. तर अशा रीतीने हे गवताचे फायदे आपण समजून आणि ते वापरले पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.